जमलेलो आहोत. याचबरोबर सेक्रेटरी श्री हर्षद बी एचे व्हाईस बीजेपीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा यांचाही भाऊंनी सत्कार करावा अशी त्यांना विनंती. मद्रेवार साहेब यांचा याचबरोबर हे चे प्रायोजक आहेत परफेक्ट जनरल सरांचा सत्कार करावा. कृपया सर्व पाहुण्यांनी स्थानापन्न व्हावं.
अधिकारी श्री विक्रांत चव्हाण साहेब, माननीय अधीक्षक अभियंता श्री संतोष रोकडे साहेब, तर नीटनेटकेपणाचे कौतुक केले आहे. चे आयोजन हे वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प आहे. दर दोन वर्षांनी रत्ना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसचे सातारा शाखेचे चौदावे आयोजन असल्याने असल्याचा फायदा ग्राहकांबरोबरच समाजातील सर्व घटक घटकांपर्यंत मिळत आहे. रत्नाच्या या वैशिष्ट्यपूर्ण आयोजनामुळे सातारा जिल्हा विकासात अजून सातारा जिल्हा विकासात अजून गतिमान होईल असा माझा विश्वास आहे. रत्नाचे शिवधनुष्य पेलणे ही सोपी गोष्ट नाही. मी व माझी टीम गेले वीस मंगेश लावण, सुहास मिलिंद, आमचे बंधू विवेक शरद बापू, विश्वास नारकर, शंभूराज पाटील,
रचनासाठी खूप कष्ट घेतले.
सचिन देशमुख आणि गार्गे साहेब सगळ्यात ज्येष्ठांत असतील.
काय म्हणतोय? ये मागात.
आमच्या सर्वांबरोबरच vice chairman Vaishali Devi, treasurer Maya Jadhav, सर्व स्फूर्ती.
आणि विसर्जन झालं.
नको तेवढा.
त्यांना.
मी एवढंच सांगेन, आपण जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, आपण जे प्रचंड मेहनतीनं हे सगळं आपण पाच दिवसाचा, किती दिवसाचं आहे, चार दिवसाचा हे प्रदर्शन आपण या ठिकाणी घेतलं आणि त्यातून मी खात्रीनं सांगतो, अनेक लोकांना आपल्या स्वतःच्या इच्छेचं, स्वतःच्या पसंतीचं घर आता घेता येईल. हा वास्तविक पाहता या प्रदर्शनातनं सामान्य लोकांना मिळेल, आपल्याला तर मिळेल, आपला व्यवसाय होईल, पण सामान्य लोकांना पण यातनं बरंच काही घेता येईल असं प्रदर्शन या ठिकाणी आपण सगळ्यांनी आयोजित केलं. आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला माझ्यासारख्या छोट्या माणसाला या ठिकाणी आपण बोलवलात म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सगळ्यांचे आभारही मानतो आणि सगळ्यांना मिळून सांगतो, सगळ्यांची इच्छा साताऱ्यात घर असावी असती, तशी माझी इच्छा घर माझी इच्छा साताऱ्यात घर असावी म्हणून आहे. एखादं घर मलाही कोणीतरी द्या एवढी विनंती करतो, पैसे देऊन असं नाही आहे, एवढी विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करता तिथं शासन स्तरावरची कुठलीही अडचण आली तर आपल्या मदतीला आपला सहकारी म्हणून मी सोबत राहीन एवढा शब्द या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्या असोसिएशनचं मनापासून कौतुक करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.